मंडळी, आज आम्ही तुम्हाला जी घटना सांगणार आहोत ती ऐकून तुमच्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही. ज्या हातांनी मुलाला खेळवायचं आणि ज्या हातांनी पत्नीचा हात धरून संसाराचा गाडा ओढायचा, त्याच हातांनी जेव्हा रक्ताचे पाट वाहिले जातात तेव्हा माणुसकी नेमकी कुठे हरवली असा प्रश्न पडतो. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहरातील ही घटना केवळ एका कुटुंबाची शोकांतिका नाही, तर ती एका संशयी मानसिकतेने केलेला क्रूरतेचा कळस आहे. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं आणि एका हसत्या खेळत्या घराचं रूपांतर स्मशान शांततेत झालं. नेमकं काय घडलं बुलढाणा जिल्ह्यात, हेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहर हे एरवी शांत शहर म्हणून ओळखलं जातं. या शहरातील शिक्षक कॉलनी म्हणजे सुशिक्षित आणि शांत लोकांची वस्ती. पण याच कॉलनीतील प्रभाग क्रमांक 1 मध्ये असलेल्या एका घरात असं काही घडलं ज्याचा कुणी स्वप्नात देखील विचार केलेला नसेल. राहुल हरी मस्के हा आपल्या परिवारासह तिथे राहत होता. राहुल, त्याची 30 वर्षांची पत्नी रुपाली, अवघ्या 4 वर्षांचा निष्पाप मुलगा रियांश, त्याचे आई वडील आणि वृद्ध आजी असा 6 जणांचा हा सुखी संसार होता. वरवर पाहता सगळं काही छान सुरू होतं, पण या घराच्या भिंतीच्या आड संशयाचं एक विषारी जाळं विणलं जात होतं, ज्याची परिणिती एका भीषण हत्याकांडात होईल असं कधीच कोणाला वाटलं नव्हतं. नेमकं काय घडलं त्या दिवशी? सकाळची वेळ होती. घरातली सर्व माणसं आपापल्या दैनंदिन कामात व्यस्त होती, पण राहुलच्या डोक्यात मात्र विचारांचं काहूर माजलेलं होतं. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेण्याचं भूत त्याच्या मानगोटीवर बसलेलं होतं. हा संशय एवढा पराकोटीला गेला होता की त्याला समोर आपली पत्नी आणि पोटचा मुलगा सुद्धा दिसला नव्हता, तर त्यांच्यामध्ये फक्त शत्रू दिसत होते. याच संशयाच्या धुंदीत त्याने अचानक घरातली कुऱ्हाड उचलली. कुणाला काही कळायच्या आत आणि कुणी प्रतिकार करायच्या आत त्याने थेट आपल्या 4 वर्षांच्या लेकाच्या डोक्यात कुऱ्हाडीचा घाव घातला. तो निष्पाप जीव, ज्याला मृत्यू म्हणजे काय हेही माहीत नव्हतं, तो रियांश एका क्षणात रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळला. रियांशवर वार केल्यानंतर राहुल तिथेच थांबला नाही. संशयाने आंधळा झालेल्या या नराधमाचा मोर्चा आता पत्नी रुपालीकडे वळला. त्याने रुपालीच्या डोक्यावर आणि अंगावर कुऱ्हाडीने सपासप वार करायला सुरुवात केली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेली रुपाली जीवाच्या आकांताने ओरडत होती, पण राहुलच्या अंगात मात्र जणू सैतान संचारलेला होता. तो वार करतच राहिला. 4 वर्षांच्या मुलाचा जागीच मृत्यू झाला होता, तर रुपाली गंभीर अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. घरात झालेली ही धावपळ आणि किंकाळ्या ऐकून शेजारी राहणारे लोक धावत आले, पण त्यांनी जे पाहिलं ते पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. घरात शिरलेल्या शेजाऱ्यांना समोर रक्ताचं थारोळ आणि हातात कुऱ्हाड घेऊन उभा असलेला राहुल दिसला. काही वेळ आधीपर्यंत खेळणारा रियांश शांत झालेला होता. शेजाऱ्यांनी वेळ न घालवता तातडीने गंभीर जखमी असलेल्या रुपालीला उचललं आणि जवळच्या एका खासगी रुग्णालयात दाखल केलं. तिथल्या डॉक्टरांनी तिची अवस्था पाहून प्राथमिक उपचार केले, पण जखमा इतक्या खोल होत्या की तिला तात्काळ मोठ्या उपचारांची गरज होती. त्यामुळे तिला छत्रपती संभाजीनगरला हलवण्याचा निर्णय घेण्यात आला. रुग्णवाहिकेतून तिला नेत असताना प्रत्येकाच्या मनात एकच प्रार्थना होती की निदान आईचा तरी जीव वाचवावा. दुर्दैवाचा फेरा इथेच थांबला नाही. रुग्णवाहिका जालना शहराजवळ पोहोचली असतानाच रुपालीची प्राणज्योत मालवली. ज्या मुलासाठी आणि संसारासाठी तिने आजभर सोसलेलं होतं, तो संसार अर्ध्यावर सोडून ती निघून गेलेली होती. एका बाजूला 4 वर्षांचा मुलाचा मृतदेह घरात पडलेला आणि दुसरीकडे वाटेतच आईने सोडलेला प्राण. या बातमीने संपूर्ण बुलढाणा जिल्हा हादरून गेला. संशयाचं भूत एका माणसाला किती क्रूर बनवू शकतं याचं हे जिवंत आणि तितकंच वेदनादायी उदाहरण ठरलं. घटनेची माहिती मिळताच मेहकर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. शिक्षक कॉलनीतील त्या घराला पोलिसांनी वेढा घातला. आरोपी राहुल मस्के हा तिथेच होता. त्याला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राहुलच्या मनात आपल्या पत्नीच्या चारित्र्याबद्दल काही काळापासून शंका होती आणि याच शंकेतून घरात सतत वाद होत असत. पण हे वाद अशा थराला जातील आणि राहुल आपल्याच मुलाचा जीव घेईल असं त्याच्या घरातल्यांना देखील वाटलेलं नव्हतं. पोलिसांनी घटनास्थळावरून हत्येसाठी वापरलेली कुऱ्हाड जप्त केलेली आहे आणि राहुलवर खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. या घटनेमुळे मेहकर शहरातील शिक्षक कॉलनी आणि परिसरात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. लोक हळहळ व्यक्त करत आहेत की त्या 4 वर्षांचा रियांशचा काय गुन्हा होता? बापानेच मुलाचा काळ बनावं ही कल्पनाच कोणाला सहन होत नाहीये. रियांश हा घरातील सगळ्यांचा लाडका होता, पण त्याच्या बापाच्या एका चुकीच्या निर्णयाने आणि संशय वृत्तीने त्याचा बळी घेतला. आज त्या घरात फक्त रक्ताचे डाग आणि रडण्याचे आवाज उरलेले आहेत. राहुलचे वृद्ध आई वडील आणि आजी यांची अवस्था तर शब्दांच्या पलीकडे आहे. आपल्या डोळ्यादेखत मुलाने नातवाला आणि सुनेला संपवलं हे दुःख ते कसं पचवणार? ठाणेदार व्यंकटेश आलेवार यांनी या प्रकरणाचा तपास गांभीर्याने सुरू केलेला आहे. आरोपी राहुल मस्केची मानसिक स्थिती काय होती हे तपासणं आता पोलिसांसमोरचं मोठं आव्हान आहे. तो खरंच मानसिक आजारी होता की फक्त संशयापोटी त्याने हे टोकाचं पाऊल उचललं, याचा शोध घेतला जात आहे. समाजातील वाढती हिंसा आणि कौटुंबिक वादांचं हे भयावह रूप पाहून आता सामाजिक स्तरावर देखील चर्चा सुरू झालेली आहे. पती पत्नीमधील विश्वासाचं नातं जेव्हा संशयाचा विळख्यात अडकतं तेव्हा त्याचे परिणाम किती विदारक असू शकतात हे या घटनेतून स्पष्ट झालंय. अशा घटना घडल्यानंतर आपण फक्त हळहळतो, पण त्यामागची कारणं शोधणं गरजेचं आहे. राहुलने जे केलं ते कोणत्याही कायद्यात किंवा माणुसकीत बसणार नाही. एका सुशिक्षित कॉलनीत राहणारा माणूस जर असं कृत्य करत असेल तर आपण शिक्षणाचा अर्थ काय घेतो? रागाच्या भरात आणि संशयाच्या भरात घेतलेला एक निर्णय 2 पिढ्या उद्ध्वस्त करून गेला. आज रियांश नाही, रुपाली नाही आणि राहुल आता तुरुंगाच्या गजाआड आहे. हसत्या खेळत्या घराची राख रांगोळी झालेली आहे. या घटनेचा क्रम पाहिला तर असं लक्षात येतं की ही काही अचानक घडलेली गोष्ट नसावी. संशयाचं हे विष राहुलच्या मनात हळूहळू भिनत गेलं असावं. जेव्हा संवादाची जागा संशय घेतो तेव्हा अशा प्रकारच्या हिंसक घटना घडतात. पती पत्नीमधील वादात लहान मुलांचा बळी दिला जातो. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. रियांशने नुकतंच बोलायला खेळायला सुरुवात केलेली होती. त्याचं आयुष्य सुरू होण्यापूर्वीच त्याच्या जवळच्या माणसाने ते संपवून टाकलं. मेहकर पोलिसांनी राहुल मस्के विरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांनुसार गुन्हा दाखल केलेला असून त्याला कडक शिक्षा व्हावी अशी मागणी आता जनसामान्यांमधून होत आहे.
पोलिसांनी कॉलनीतील लोकांचे जबाब नोंदवायला सुरुवात केलेली आहे. राहुलचे आई वडील देखील या धक्क्यातून सावरलेले नाहीत. त्यामुळे त्यांची चौकशी करणं पोलिसांसाठी कठीण जात आहे. पण कायद्याच्या चौकटीत राहुलला त्याच्या या कृत्याची शिक्षा मिळणार. सध्याच्या काळात सोशल मीडिया आणि इतर कारणांमुळे जो अविश्वास समाजात वाढत आहे त्याची परिणिती अशा गुन्ह्यांमध्ये होत असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. मात्र कोणताही संशय इतका मोठा असू शकत नाही की त्यासाठी कुणाचा जीव घेतला जावा. राहुलने केवळ हत्या केली नाही तर त्याने नात्यांचा खून केलेला आहे. बापाचं नातं, पतीचं नातं या सगळ्याला त्याने काळीमा फासलेला आहे. बुलढाणा जिल्हा या घटनेनं आजही सुन्न आहे. जालनाजवळ रुपालीने घेतलेला शेवटचा श्वास हा एका संघर्षाचा अंत होता. तिने वाचण्यासाठी खूप प्रयत्न केले असतील. आपल्या मुलाला डोळ्यासमोर मरताना पाहून तिच्या मनाला काय यातना झालेल्या असतील याची कल्पना देखील करवत नाही. एका आईसाठी यापेक्षा मोठं दुःख काय असू शकतं? आज मेहकर शहरात स्मशान शांतता आहे. जो तो याच घटनेबद्दल बोलतोय. असं कसं होऊ शकतो? हा एकच प्रश्न सर्वांच्या मनात आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? संशय वृत्तीमुळे होणारे हे गुन्हे कसे रोखता येतील? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Public Katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.